गावला नमस्कार. आजचो माझो प्रवास जो असा तो mumbai गोरेगाव ते वेंगुर्ल्यापर्यंत आणि माझी तिकीट कन्फर्म जी असता ती vetoba travels आमच्या शिरोड्याचीच, म्हणजे माझ्या vengurla. ही आपली आजची luxury हा ही बस हा. ऐन टायमाक बुकिंग केलेलं असा ह्या आणि म्हाका सीट गावली आहे माझी काय विंडो सीट, बावीस नंबर सीट आहे माझी. आणि मुंबईचो प्रॉब्लेम कायमचो म्हणजे ट्राफिक, ट्राफिकचो इशू. हे बघा ट्राफिक बघा.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream.
ही आपली गाडी आहे आणि आता सँडी इलो हा. तो सगळ्यांची नावं घेऊन खंय उतरतले तर बघूच्यासाठी. थांब थांब नाव काय. मी आता पुढे इलय बसाक आणि आमचो भाऊस नार्वेकर साहेब गाडी चालयतात. लाईट मार मरे, तू दिसा नाही ना. हा, तो कायम आपल्या बरोबर असता आणि आपली गाडी फिक्स हा कायम. आणि आज आपल्या वांगडा नवीन एक भाऊस असा. नाव काय आपलं?
अजय अजय सांगळे,
अजय. अजय सांगळे. कुठला आहे तू?
आरवली.
आरलेच होता. अरे हो, आरलेच होता.
हा, म्हणजे दोघे गँग आपल्याकडली जा पुरी. ह्यो अजय आणि ह्यो आपलो भाऊस नार्वेकर. आता आपल्या मुंबई गोवा रस्त्याची सुरुवात जाता. ह्योच तो स्पॉट आणि हीच ती जागा. हयसून आपलो सुरू झालेलो तो मुंबई गोवा highway, जो रस्तो गेली सतरा वर्षे सतरा वर्ष झाली आहेत जावचो जावचो रस्तो खड्ड्यातच असा अजून. अशा एका रहस्यमय रस्त्यावर आपण प्रवास करतो आज. अतिशय माझ्या बघण्यातलो सगळ्यात एकदम खराब रस्तो म्हणजे आमचो कोल मुंबई गोवा highway. आता ह्यो पंप असा, ह्याच पंपार आपण कायम थांबतो. कायमचो आपलो फिक्स पंप आहे ह्या गाडयेचो. ही गाडी हयच थांबता कायम. आता डिझेल भरूच्यासाठी थांबलेली आहे गाडी. आणि आपल्या गाडयेचो लोगो बघून घ्या, vetoba travels. ह्यो साहेबा ह्यो आता बसलो हा. आणि ह्याच्या पुढे हे साहेब बसतले जेवण झालं काय. त्यांनी आपणाक सांगलेला असा, थोडासा त्याच्या वांगडा म्हाका बोलायचा हा मागे. सध्या ह्यो चलयता.
अरे व्हिडिओ पाठव रे मला.
आणि प्रवास एकदम मस्त असता. रस्त्याची हालत सोडली तर बाकी सगळं प्रवास बरो असता. रस्तो आपलो काय ह्या जन्मात सुधरत असं काय वाटणार नाही. तरी गाडयांची वाट आणि प्रवाशांची पण वाट हे सगळं चालूच असतं. गाडी आता जेवक थांबली आहे. एक साधारण अर्ध्या पाऊण तासात जेवण आपण इथून सुटलेलो असो. सगळी गाडी रिकामी झाली आहे. बघूया आपण पुढे कसं काय वातावरण आहे. ह्या रेग्युलर हॉटेलला न्यू मिलन कायम गाडी हयच थांबता जेवक. पार्किंग जेवण बिवण सगळं आहे मस्त असा. आपली गाडी पार्क झालेली आहे. एक पंधरा ते वीस मिनिटात आपण जेवण. आज शुक्रवार असल्यामुळे जेवणाक आज जरा जरा मजा येतली आहे नॉनव्हेज. न्हू मी कायम खंय भायर जाताना मी प्रिफर करतोय त्या म्हणजे चिकन न खाता अंडा बिंडा खाऊ. त्याचं कारण असा म्हणजे बऱ्याच ठिकाणी काहीतरी फॉल्ट बिल्ट असू शकता, असं माझं एक वैयक्तिक मत. म्हणून मी जास्त अंड्याचे प्रकार खातोय, म्हणजे त्याच्यात जेणेकरून बऱ्यापैकी आपण फसू शकणार नाही असं माझं वद मत असल्यामुळे मी आता मागवलं आहे अंडा मसाला आणि बटर रोटी. सो आता जेवण मग जेवण बघूच. ह्याच्या आधी मी हे बऱ्याचदा अंडा राईस, अंडा फ्राईड राईस, शेजवान अंडा शेजवान राईस असे प्रकार मी खाल्लेले आहे. आणि कधीतरी व्हेज असतात तर त्या टायमाक ह्या दाल तडका वगैरे किंवा ही वाटतं ह्याच्याकडे तयारच होती, सोमतीच घेऊन दिलेलो. ही बटर रोटी, रोटीत काही दम दिसणार नाही पण ठीक आहे, एन्जॉय करूया. टेस्ट तर बरी आहे, इतके काय खास पण नाही आणि वाईट पण नाही, बरा आवडला आपण. ऑर्डर करून साधारण एक दोन ते तीन मिनटात त्यांनी मला काढून दिल्या. म्हणजे विचार करा की बुदूर ह्या बनलेला होता आणि काय बॉईल अंडी टाकून डायरेक्ट बुदूर. मी सांगले तसा ते आता विचारलंय मी, मग काय माहिती आहे की ग्रेव्ही रेडी असता आणि उकडलेली कवटं असतात ती फक्त त्याच्यात घालूची असतात, ते झालं त्यांचा अंडा मसाला. तसंच सेम प्रोसेस त्यांनी सांगलं. रोटी दिल्याने ती मस्त बटर रोटी आहे, बरी लागली, टेस्टला मस्त. गावाल्यानो सांगायची गोष्ट अशी की हाडामासाचो malvani माणूस असल्यामुळे किती चपाती, किती रोटी, किती पाव, किती ब्रेड जरी खाले तरी भाताशिवाय माझा जेवण पुरं जाणार नाही. अरे काय दिलं असं नाही, काहीतरी वेगळा पण असं नाही, भात खाल्ल्याशिवाय आपल्या माका तरी जेवल्यासारखे वाटणार नाही. म्हणून ह्यो जिरा राईस. कवाट ह्यो माझ्या आवडीचो प्रकार हा. कधी केव्हाय खंय कवट्याचे मी खंयचेय प्रकार मी कवट्याचे केव्हाय खाय शकते. आता अंड्याची पोळी झाली, हाफ फ्राय झाला, त्यानंतर बरेच प्रकार मी खाल्लेले आहोत. काय केव्हाय खाऊ शकते मी, असं माणूस आहे. हा फक्त वार वार नसावं असं विषय आहे बरोबर.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die.
गावाला जेवण खूप मस्त होतं. एक कवटाचा सामारा, दोन बटर रोटी आणि आपणा कायम लागणारं म्हणजे भात. त्यांनी जितक्या फास्ट सर्व्हिस दिली तितके मी फास्ट जेवण सरवलं आहे. जेवण एक नंबर. आमची गाडी आहे उभी आहे, आमचा जेवण बिवण झाला. हे पण साहेब आमच्या वांगडा असतात. हे जात्रेत तुम्ही तळ्या पण जाणार ना? तळ्यापर्यंत. त्यांच्याने पण आपली ट्रिप एन्जॉय केली आहे. आता ही एक दुसरी गाडी आहे रामेश्वर, शिव रामेश्वर, हे पण आपल्याकडे जाणारी गाडी आहे.
दहा सीट खाली होय.
जेवण बिवण झाला, मग तर ह्यो गाडी चालवतो होतो. आता साहेबांनी जागा घेतलेली आहे.
जाऊन बघ गाडी सीट दहा खाली होय.
थोडंसं इंटरव्ह्यू ठरलेलो पण गंमत अशी झाली, थोडीशी घाई गडबडी जाता रवाना जाता.
चल नको, दहा सीट खाली होय. काय कसे काय ते त्याची एक सीट आहे रे बघ.
It's okay. साहेब अजय सांगळे साहेब, हारलेचे राजा.
हा गेट मारतात.
ह्या
दहा खाली ये बाबू.
ह्या सांगायचं म्हणजे काय
काय बघ गप्पा.
जगदंबा आला.
की ह्या एका माणसाच्या भरोशावर पाठी चाळीस ते पंचेचाळीस माणसं निघलेली असतात.
लेट झाला रे का? कोण आहे आज?
होय, हां हां.
हे काढलं.
जेवण बिवण मस्तपैकी झाला. सगळे लोक आता एका माणसाच्या भरोशावर निघतली आहेत. हे दादा पण आपल्या एक भेटलेले आहेत, ते पण माझ्या वांगडा प्रवास करतात, एन्जॉय करतात. तो पण एक आपला भाऊच असा, तो पण एन्जॉय करतो. हे पण मगाशी दोघे साहेब असत. खूप मजा आली, बरेचसे लोकांची ओळखी पण झाले. आता आपण डायरेक्ट सकाळी भेटाय. आता आपलं चालू निजाचो टाइम. आवडलं ना? काही कारणास्तव आपण गाडी चेंज करूची लागलेली आहे आणि काही गाडीत बिघाड झाल्यामुळे. आणि आधी आम्ही आता असं होती गाडी असं आहे की आम्ही जीवदानी ट्रॅव्हल्स. सगळा रात्री जेवल्याच्या नंतर साधारण एक तासाभरान सगळा घडला चिपळूणात असताना. आणि आता गाडी पोचली आमची वेंगुर्ल्यात. होतं असं.
हो, लक्षात रेग्युलर येणार.
हे का रे, हे का सांगतोय तुका नाही सांगतोय.
कोणाचा?
फायनली vengurla गाडी पोचलेली हा. दोन गाडीचा प्रवास झालो, एक वेतोबा आणि दुसरी आता ही जीवदानी. अथक प्रयत्नानंतर आम्ही पोचलेले असो पिपळाकडे. आता आपला पुढचा प्रवास एस टीचो.